हॅलो कोण अरे रवींद्र बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोय ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझं तरी बोलण्याची ढब आहे का तुझा माहिती आहे का अरे मला माहिती आहे मी कोणाबरोबर बोलतोय ना शांत बस नाही लावायचा फोन मला अरे तू तू दोन वर्षात का तू कोणी माहिती आहेस का तू हे तुला बोलायलो समजलास नाही बोलाय तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती धंदे आंबेडकर तुझी लायकी माहिती काय तुझ्या समजलास काय तुझी लायकी माहितीम चालला पण ठीक मागण्याचे धंदे तुझे ठेवमध्ये ठेव तुला ठेव माहिती रडवलेला ताब्यात बोलू नका अंधेरी बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब काय नाही हे युट्यू नाही रे सहारा घेऊन तू अवघड का बडबड करतोय चल चाल रेव चल सांगितलं एकच पाणी कम चाय ठेव चल जाय तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मला सांग तू कोण असशील कोण तू काय उकडून खाडे बांधणार आहेस का चल ठेव